नमस्कार, मी सुनीती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामसर स्थळ म्हणजे पाणथळ. प्रदूषणावर आपण नेहमीच बोलतो, जाऊ तिथे प्रदूषण आहे. आता अशी जागाच नाही जिथे प्रदूषण नाही. जमिनीवरचा कुठलाही एखादा भूभाग एक परिपूर्ण परिसंस्था आहे. ती बिघडली तर जैविक साखळी बिघडते, हेही आता सगळ्यांना ठाऊक झालंय. हे जरी ठाऊक झालं असलं तरी ते सतत विचारातही राहायला हवं. माहीत असणं आणि त्याचं गांभीर्य असणं यात फरक आहे. पर्यावरण ही गोष्ट नुसती माहीत असून चालणार नाही, तर त्याचं गांभीर्यही हवं, हेच इथे म्हटलंय. रामसर स्थळ म्हणजे आंतरराष्ट्रीय करारानुसार सुरक्षित केलेल्या पाणथळी. त्या पाणथळींना रामसर स्थळ म्हणून घोषित करतात. या पाणथळी कशा असतात? पाणथळींच्या जागा म्हणजे एक परिसंस्था कशी, हे सगळ्यांना माहीत नसतं. तसा आजूबाजूचा विचार फारसा केला जात नाही. पाणथळी म्हणजे दलदल, पाण वनस्पती, झुडपं असलेली जागा. <clears throat> तिथे आपण कशाला जातो? आपण प्रत्यक्ष जात नाही, पण उद्योगधंद्यामधलं सांडपाणी, मानवी वस्त्यांमधील सांडपाणी हे या पाणथळी प्रदूषित करतात आणि परिसंस्था बिघडते. पाणथळींच्या आश्रयाने राहणाऱ्या प्राणी, किडे, पाणसाप, जलचर मासे, बेडूक, असंख्य प्रकारचे जीव जंतू इथे नांदत असतात. <clears throat> हिवाळ्यात जगाच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत स्थलांतर करून जाणाऱ्या पक्ष्यांचं आश्रयस्थान हे पाणथळींच्या जागाच आहे. त्याच जागा आता आक्रसत चाललेत. ज्या पाणथळीत खारफुटींची जंगलं आहेत, कांदळवनं आहेत, ती तोडली जात आहेत. त्यावर इमारती उभ्या केल्या जातात. अनेक प्रकारचा मानवी वापरातला कचरा पाणथळीत टाकला जातो किंवा त्यात येऊन अडकतो. <clears throat> त्याचा त्यातल्या जीवांवर परिणाम होतो. पक्ष्यांचे खाद्य असलेल्या या पाणथळींवर अनेक पक्षी मोठ्या संख्येने दूरचा प्रवास करून येतात. पक्ष्यांचे जग इतकं सुंदर असतं की आपली नजर हटूच नये. डोळ्याची पापणी थोड्या क्षणांसाठी सुद्धा मिटू नये असं वाटतं. माणूस हा फक्त आपल्यापुरता आनंद शोधत असतो. म्हणजे उन्हाळा आला की थंड हवेच्या ठिकाणी जावं, पावसाळा आला की धबधब्याखाली जावं, हिवाळा आला की पक्षी बघायला जावं, जिथे तिथे सौंदर्याचा आस्वाद घ्यायला जायचं. पण हे सौंदर्य निसर्गाचा ठेवा आहे. पाणथळ जागा हा सुद्धा सौंदर्याचा मुक्त खजिना तर आहेच, पण एक पूर्ण परिसंस्था आहे. या पाणथळी सुखरूप असणं माणसाच्या असण्यासाठी आवश्यक आहे. जमीन आणि पाण्याचा समन्वय साधणाऱ्या या पाणथळींनाही नैसर्गिक जलचक्रात एक महत्त्वाची भूमिका आहे. या पाणथळ जागांनी पृथ्वीच्या पाठीवरची कित्येक लाख चौरस मीटर जमीन व्यापलेली आहे. या जागा सुखरूप असणे महत्त्वाचं आहे. आपल्या महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर नाशिक जवळचं नांदूर मध्यमेश्वर हे पहिलं रामसर स्थळ घोषित झालं. दुसरं उल्कापातामुळे निर्माण झालेलं लोणार सरोवर रामसर स्थळ म्हणून घोषित केलं. अलीकडेच खारफुटीची जंगलं असलेल्या ठाण्याच्या खाडीला रामसर स्थळ म्हणून घोषित करण्यात आलं. ठाण्याच्या खाडीवर दरवर्षी हिवाळ्यात फ्लेमिंगो पक्षी म्हणजे रोहित पक्षी मोठ्या संख्येने स्थलांतर करून येतात. आपण ते पाहण्यासाठी जातो. त्यांचं काही काळासाठी असलेलं वास्तव्य नेत्रसुख देणारं आहे. सुख म्हणजे काय याची प्रचिती देत असतं. आपल्याला फक्त सुंदर पक्षी दिसतात, पण ते इथे पुन्हा पुन्हा यायला हवे असतील तर त्या ठिकाणी जैविक साखळी बिघडणार नाही याची काळजी घ्यायला हवी. प्रश्न येईल मनात, आपण काय करू शकतो? आपण पर्यावरणाचे नियम पाळू शकतो, परिसर स्वच्छ ठेवू शकतो, कचऱ्याची विल्हेवाट योग्य प्रकारे लावू शकतो. कुठलंही काम मनापासून करावं. मन आनंदाची निर्मिती करतं. या पाणथळींना मनात जागा द्या आणि पहा, खोल डोहाचं पाणी दाट वृक्षांच्या सावलीने काळोभर झालेलं दिसेल.
हिरव्यागार पान वनस्पतींवर नाना तऱ्हेचे कीटक, भुंगे सूर्यकिरणांची सुवर्णकांती लेऊन भिरभिरताना दिसतील. पानांच्या आड पानपक्ष्यांची घरटी असतील. तरंगत्या पानावरून चालणारे पक्षी आपल्याला वेगळ्या विश्वात घेऊन जातील. हे विश्व किड्या-मकोड्यांचं का असेना, शेवटी ती निसर्गाची निर्मिती आहे. मनात रेखाटलेलं हे दृश्य प्रत्यक्षात राहावं यासाठी पाणथळी जपणं आवश्यक आहे माणसाच्या असण्यासाठी.